नमस्कार, मी प्रमिला, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्यातील उपवासासाठी खाल्ले जाणारे असे उपवासाचे लाडू बनवणार आहोत. ज्या कोणाला साबुदाण्याची खिचडी खाऊन ॲसिडिटी वगैरे होते अशांसाठी हे लाडू खूप फायदेशीर आहे. आणि आपल्याला जर नाश्त्याची सवय असेल तर आपण सकाळी एक लाडू खायचा आणि त्यावरती दूध प्यायचं. तर असे हे मऊसूत होणारे लाडू आपण कसे बनवायचे ते पाहूया. चला तर लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर आपण लाडू बनवण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवली आहे. इथे मी कढई नॉनस्टिक वापरली आहे. आपल्याला सगळं साहित्य चांगलं भाजून घ्यायचं आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपण साबुदाणे एक वाटी हे भाजून घेणार आहोत. इथे आपण एका वाटीच्या प्रमाणाने सगळं साहित्य घेणार आहोत. तर ही येथे वाटी मी वापरली आहे आणि ह्या वाटीनेच मी सगळं साहित्य घेणार आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला हे साबुदाणे भाजून घ्यायचे आहे. साबुदाण्याचा आपल्याला रंग बदलू द्यायचा नाही आहे, फक्त थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत आपण हे भाजून घ्यायचे आहेत. अगदी 1 किंवा 2 मिनिट लागेल आपल्याला हे भाजण्यासाठी. गॅसची फ्लेम आपण स्लो ठेवली आहे. जर गॅसची फ्लेम आपण वाढवली तर साबुदाणे आपले खाली जळू शकतात, म्हणून आपण फक्त स्लो गॅसवरतीच हे साबुदाणे फक्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. साबुदाणा आपला भाजून झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण एक साबुदाणा खाऊन बघायचा. जर तो खाल्ला गेला पटकन असा कुरकुरीत झाला वाटला खाताना तर साबुदाणा आपला परफेक्ट भाजला आहे आणि आपण हे साबुदाणे आता काढून घ्यायचे. तर आता हे एका प्लेटमध्ये मी हे साबुदाणे काढून घेते. साबुदाणे काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये आपण शेंगदाणेसुद्धा भाजून घेणार आहोत. शेंगदाणेसुद्धा मी त्याच वाटीनी वाटीभर शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणेसुद्धा आपण खरपूस भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपण स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवरती आपण हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे नेहमी लाडू बनवताना खरपूस भाजून घ्यायचे आहे. जर खरपूस आपण शेंगदाणे भाजले नाही तर लाडू आपले लवकर खराब होतात. तर आता खरपूस कसे भाजले हे कसं समजायचं, तर आपण एखादा शेंगदाणा असा हातामध्ये घ्यायचा आणि त्याचं जर पटकन साल निघत असेल तर आपला हा शेंगदाणा खरपूस भाजला आहे हे समजायचं. आणि शेंगदाणे आता खरपूस भाजलेले आहेत ते मी काढून घेते एका प्लेटमध्ये. हे साबुदाणे आणि शेंगदाणे आपण आता ह्या प्लेटमध्ये काढलेत, ते सगळे थंड करून घ्यायचे आपल्याला. आपल्याला हे साबुदाणे सगळ्यात अगोदर मिक्सरला बारीक करायचे आहे. मग थंड झाल्याशिवाय आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे नाही, नाहीतर काय होतं गरमीमुळे मिक्सर आपला खराब होऊ शकतो. आता हे थंड झाले आहेत साबुदाणे, तर आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे साबुदाणे अगोदर बारीक करून घेऊ.
त्याची अगदी फाईन पावडर करायची आपल्याला, बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे बघ, अशा प्रकारे आपण हे साबुदाणे चांगले बारीक करून घेतले आहे, पावडर केली आपण याची. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. कढई गरम करायला परत ठेवली आहे. यामध्ये आपण 1 ते 2 चमचे तूप घालून घेऊया. साधारण मी आता याच्यात 3 चमचे घातले. तूप चांगलं वितळून द्यायचं. आता आपण या लाडूसाठी काही ड्रायफ्रूट वापरणार आहोत लाडूमध्ये घालायला. तर हे ड्रायफ्रूट आता आपण यामध्ये तळून घेऊया तुपामध्ये. तुपामध्ये तळल्यामुळे ड्रायफ्रूटला छान असा स्वाद येतो आणि ड्रायफ्रूट आपले खराब लागत नाहीत. कधी कधी काय होतं, ड्रायफ्रूट आपण वापरले तर ते खवट होतात आणि मग लाडूसुद्धा आपल्याला खराब लागतात. तर ह्या मंद गॅसवरती आपण हे ड्रायफ्रूट चांगले थोडासा रंग बदलेपर्यंत तळून घेऊया. हे बघा, असं रंग थोडासा बदलला आहे आणि आपले हे ड्रायफ्रूट चांगले तळून झाले. आता आपण प्लेटमध्ये हे काढून घेऊया. आता ह्या तुपामध्ये आपण जो साबुदाण्याचं बारीक केलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये ते घालून घ्यायचं. अगदी रव्यासारखंच आपल्या ह्या साबुदाण्याचं मिश्रण तयार झालं आहे. तुपामध्ये चांगलं असं खरपूस आपण हे भाजून घ्यायचं आहे. आणि हे भाजताना सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आहे. स्लो फ्लेमवरती मस्त खरपूस असं भाजता येतं. आणि जर मोठा गॅस ठेवला तर काय होतं, साबुदाणा चांगला खरपूस भाजला नाही जाणार आणि फक्त तो जळला जाईल. म्हणून आपण गॅसची फ्लेम इथे स्लो ठेवून चांगलं खरपूस भाजून घेऊया. आपण हे भाजतोय तर त्याचा रंग कसा बदली होत चालला आहे. पहिल्यांदा सफेद रंग होता साबुदाण्याचा पिठाचा, या आता जरा क्रीमिश असा रंग तयार झाला आहे बघा. म्हणजे आता हे भाजत आलं आहे. तरीसुद्धा आपण 1-2 मिनिटापर्यंत चांगलं परत भाजून घ्यायचं आहे. आपण हे उपवासासाठी, उपवास आहे म्हणून लाडू बनवतोय, तर आपण जे पदार्थ उपवासासाठी खातो म्हणजे कसं आपण ड्रायफ्रूट पण खातो, शेंगदाणे खातो आणि जर तुम्ही याच्यामध्ये खजूर घातले तरी चालतील. खजूरसुद्धा थोडंसं गरम करून घ्यायचं आणि मग मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि याच्यामध्ये मिक्स करायचे. छान लागतात लाडू ते सुद्धा. पण आज आपण येथे खजूर नाही घालत, तर आपण यामध्ये आज गूळ घालणार आहे. गूळ घालून आता हे लाडू बनवणार आहोत आपण.
तर तुम्हाला जर गूळ खायचा नसेल तर तुम्ही खजूरसुद्धा घालून हे लाडू बनवू शकता. म्हणजे कसं गोड होतात की नाही लाडू. आणि कसं लाडू बनवताना प्रमाण सगळं व्यवस्थित घ्यायचं. आपण ज्या वाटीने साबुदाणे घेतले त्याच वाटीने शेंगदाणे घेतले. म्हणजे तुमच्याकडे एखादी वाटी असेल ती सेट करायची आणि त्याच वाटीने सगळे पदार्थ म्हणजे साहित्य घ्यायचे. म्हणजे आपले लाडू कसे परफेक्ट तयार होतात, गोडीला पण छान लागतात आणि सगळ्या बाबतीत लाडू हे सुंदर लागतात. अजूनही उपवासाच्या लाडवाची एक रेसिपी मी चॅनलवर अपलोड केली आहे, तीसुद्धा तुम्ही तेथे पाहून तशा प्रकारचे लाडू बनवू शकता. त्यामध्ये सुद्धा मी जे उपवासाला आपण पदार्थ खातो म्हणजे त्यामध्ये मी खजूर घातला आहे बरं का. आणि कसं आपल्याकडे डायबिटीजचे जर पेशंट असतील आणि त्यांचा जर उपवास असेल तर त्यांना ते लाडू खाता येतील. त्यामध्ये मी काही गूळ घातला नाही आहे.
हे सुद्धा भाजून झालंय, आता काढून घेते.
परत तीच कढई मी गॅसवर ठेवली आहे. आता मी सुकं खोबरं घेतलं आहे एक वाटी भरून, तर हे सुद्धा मी थोडंसं भाजून घेते आहे. लाडूमध्ये सुके खोबरं घातल्यामुळे लाडू छान लागतात आणि बराच वेळ टिकतातसुद्धा, म्हणजे बरेच दिवस टिकतातसुद्धा. आपण जर ओलं खोबरं घातलं तर लाडू पटकन खराब होण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो ओलं खोबरं न घालता आपण सुकं खोबरं घालायचं. आणि हे खोबरंसुद्धा चांगलं आपल्याला थोडासा रंग बदले होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. आपण इथे तूप वगैरे काही घालणार नाही, असंच हे भाजून घेणार आहोत. खोबरंसुद्धा आपलं हे भाजून झालं आहे, हलकासा याला ब्राऊन रंग आला आहे आणि कुरकुरीत पण झाला आहे. तर आपण हे त्याच ताटामध्ये काढून घेऊया. शेंगदाण्याचं साल न काढताच मी हे शेंगदाणे बारीक करून घेणार आहे. सालामध्ये खूप जीवनसत्व असतात, आपण ते काढणार नाही आहे त्यासाठी. तर ह्याचे आता आपण एकदम बारीक अशी पावडर करून घेऊया. शेंगदाणे बघा वाटलेले याच्यामध्ये काढून घेते मी. बदाम आणि खोबरं हे सुद्धा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर हे सुद्धा यामध्ये काढून घेते काजू बदाम, हे खोबरं आणि हे साबुदाणे हे सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये आपण गूळ मिक्स करणार आहे. बघा, एक वाटी मी हा गूळ घेतलाय, हा गूळ याच्यामध्ये घालून घेऊया. आता हे सगळं एकदा आपण परत मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. परत हा गूळ हा चांगला याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी परत टाकलंय आणि आता एकदा फिरून घेते, म्हणजे हे सगळा गूळ या मिश्रणामध्ये चांगला मिक्स होईल. हे बघा, या भांड्यामध्ये मी सगळं काढून घेते आता परत.
आपलं हे मिश्रण सगळं तयार झालं आहे लाडवाचं. आता आपण लाडू बांधायला घेऊया. हे बघा, यामध्ये आपण फक्त 3 चमचे तूप घातलं आहे, तरीसुद्धा आपलं हे लाडूचं मिश्रण चांगलं असं परफेक्ट झालं आहे. आणि सगळे पदार्थ जे आपण यामध्ये वापरले होते ते सगळे याच्यामध्ये चांगले मिक्स झाले आहेत. गूळसुद्धा याच्यामध्ये चांगला मिक्स झाला आहे. सहज लाडू बांधता येतात बघा. जर वाटलं तुम्हाला तूप पाहिजे असेल, म्हणजे कसं लाडू बांधता येत नसतील तर थोडंसं तूप त्यामध्ये गरम करून घालायचं आणि लाडू बांधून घ्यायचे. छान असे गोल गरगरीत आपण लाडू तयार करून घेऊया. उपवासाला हे लाडू खायचा एक आणि मस्तपैकी आपल्याला कसं उपवासाला सकाळी सकाळी नाश्ता करायला, असं इतर वेळेला सुद्धा आपल्याला नाश्ता करायची सवय असते आणि उपवास असतो त्यावेळेला कसं साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचे पदार्थ खाण्यासाठी आपल्याला कंटाळा येतो, ॲसिडिटी होते. मग अशा वेळेला सकाळी एक लाडू खायचा आणि त्यावर एक ग्लास दूध प्यायचं, म्हणजे आपला पोटभर असा नाश्ता होऊन जातो. तर आपला हा लाडू तयार झाला आहे, आपण हा ठेवून देऊया. असेच सगळे लाडू मी बनवून घेते. तुम्हाला जशा आकारात, लहान मोठ्या आकारात बनवायचे तशा प्रकारे हे लाडू बांधून घ्यायचे. असं दाबून झाल्यानंतर हातावरती असा गोल गोल असा फिरवून घ्यायचा लाडू, आणि म्हणजे काय होतं, लाडू छान असा गोल गरगरीत होतो. यामध्ये तुम्ही जे ड्रायफ्रूट खाता ते सगळे घातले तरी चालतील. आता मी फक्त यामध्ये काजू आणि बदामच घातलेत की नाही, तर तुम्ही त्यामध्ये अक्रोड, अजून पिस्ता वगैरे घालू शकता. खोबरं आहे, शेंगदाणे आहे, ड्रायफ्रूट आहे, त्यामुळे हा लाडू छान असा हेल्दी झाला आहे. आणि एक जरी लाडू खाल्ला तरी आपलं पोट हे छान असं भरतं. हे बघ, हे शेवटचा लाडू करताना खूप कंटाळा येतो बरं का मला, कारण त्याच्यातलं थोडं तरी राहतच खाली आणि मग तो लाडू बांधता बांधता खाली सांडतं आणि मग काय करायचं ह्या लाडूचं. तर आता हे खाली सांडलेला जो असतो तो काय काय करायचा, लाडू बांधून झाला की खाऊन घ्यायचा. काय करणार मग, लाडूमध्ये तर होत नाही ना एक्स्ट्रा. हां, तर हे राहिलंय ते खाऊन घ्यायचं, वाया नाही घालवायचं, खाऊन घ्यायचं. तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवतीये, आपले लाडू किती छान झालेत ते. हे बघा, किती मस्त असे आपले हे लाडू झाले आणि अगदी मऊसूत असे आपले हे लाडू तयार झाले आहेत.
या लाडूची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. आपण पुन्हा भेटूया अशाच एक रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.